नमस्ते, Satya's Recipe Marathi आपले स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांती स्पेशल तिळाचे लाडू बनवत आहोत आणि तेही बिना पाकाचे, त्यामुळे हाताला चटकेही बसणार नाहीत. अगदी सोपी पद्धत आहे. हे तिळाचे लाडू आपण बिना पाकाचे बनवत असल्यामुळे अगदी कोणीही आणि पहिल्यांदा बनवत असाल तरीही परफेक्ट, चविष्ट, वळायला सोपे आणि मस्त सॉफ्ट बनतील. चला तर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचतील. तिळाचे लाडू बनवण्यासाठी सर्वात प्रथम अर्धा कप शेंगदाणे लो टू मीडियम फ्लेमवरती मस्त भाजून घेतले. तिळाच्या लाडूमध्ये शेंगदाणे नाही वापरले तरीही चालू शकतात, पण हे शेंगदाणे मोठे मोठे कुटून तिळाच्या लाडूमध्ये घातल्यानंतर टेस्ट खूप छान येते. त्यानंतर एक कप तीळ मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. तीळ हाय फ्लेमवरती भाजले तर तीळ वरून करपतात आणि आतून कच्चे राहतात, त्यामुळे लो फ्लेमवरतीच तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ सुरुवातीला फुलतात आणि त्यानंतर हलकासा कलर चेंज होण्यास सुरुवात होते, त्यावेळेस गॅस बंद करू. या तिळाच्या लाडूमध्ये तीळ आपण कशा पद्धतीने भाजतो यावरतीच तिळाच्या लाडूची टेस्ट वाढते. त्यानंतर या भाजलेल्या तिळामधील दोन चमचे तीळ मी काढून ठेवत आहे. हे काय करायचे आहेत मी नंतर सांगेनच. त्यानंतर आपण अर्धा कप शेंगदाणे भाजून घेतले होते, ते आता थंड झाले आहेत. हे एका सुती स्वच्छ कपड्यावरती काढून घेऊ. आता हे शेंगदाणे आपल्याला मोठे मोठे कुटून घ्यायचे आहेत. तर लाटण्याने अशा पद्धतीने एका शेंगदाण्याचे चार ते पाच भाग होतील अशा पद्धतीत कूट करून घेतला. अगदी बारीक केले नाहीत आणि मोठेही ठेवले नाहीत. त्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये भाजून थंड केलेले एक कप तीळ ॲड केले, एक कप खिसलेला गूळ ॲड केला आणि अर्धा चमचा साजूक तूप ॲड केले. तूप नाही घातले तरीही चालू शकतं, पण तुपामुळे टेस्ट तर चांगली येतेच, पण बाइंडिंगही खूप छान येतं. आता हे तीळ, गूळ आणि तुपाचे मिश्रण बंद चालू अशा प्रकारे मिक्सरमधून फिरवून घेऊ. मिक्सर एकसारखा फिरवला तर तीळ तेल सोडतं आणि मिश्रण थोडंसं पातळ बनतं, त्यामुळे बंद चालू अशा प्रकारे मोठं मोठंच वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक पावडर बनवायची नाही, तर मोठे मोठे कुटल्यासारखे तीळ असतील तरच याची टेस्ट छान लागते. आता यामध्ये आपण कुटून घेतलेले भाजलेले शेंगदाणे ॲड केले, तसेच दोन चमच भाजलेले तीळही ॲड केले. या अख्ख्या तिळामुळे आणि शेंगदाण्यामुळे लाडूला स्ट्रक्चरही छान येतं आणि चवही खूप छान येते. त्यानंतर एक चमचा वेलची पावडर ॲड केली आणि हे मिश्रण हातानेच मिक्स करून घेतले. आता या मिश्रणाचं अगदी कोणीही पटकन लाडू वळू शकतं. लाडू वळण्याआधी हाताला थोडंसं तूप लावून घेतलं आणि अशा पद्धतीने छोटे छोटेच लाडू वळून घेतले.
तर हे तिळाचे लाडू अगदी पारंपरिक पद्धतीने बनवायचे असतील तर खलबत्त्यामध्ये मोठे मोठे कुटून बनवतात आणि आपण पटकन बनवण्यासाठी मिक्सरचा वापर करतो. मिक्सरमध्ये वाटून जे लाडू बनतात त्यापेक्षा खलबत्त्यात कुटून जे लाडू बनतात त्याला एक वेगळीच चव येते. तर हा मिक्सरमध्ये वाटलेला लाडूही छानच लागतो, पण त्यापेक्षाही कुटलेल्या लाडूची छान टेस्ट येते. तर लाडू बघा खूप छान वळला गेला आहे आणि अगदी पटकन वळला गेला आहे. तर हे लाडू अगदी महिनाभर खराबही होत नाहीत आणि थंडीमध्ये शरीराला उबदारही बनवतात. लहान मुलांनाही हे लाडू खूप आवडतात. तर हे तिळाचे लाडू बघा अगदी पाच ते दहा मिनिटात आणि अगदी घरच्या साहित्यात दोनच वस्तूमध्ये मस्त खुसखुशीत एकदम सॉफ्ट लाडू बनवून तयार होतात. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट बनले आहेत. तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि या मकर संक्रांतीला या पद्धतीने तिळाचे लाडू करून पाहायला विसरू नका. तसेच कमेंट्स करून सांगायलाही विसरू नका कसे बनले आहेत ते. Thank you, bye bye, परत भेटू.